श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत पोहोचला आहे, तुम्ही याला ऐकायला घेतले आहे, तर याच्या शब्द न शब्द शेवटपर्यंत ऐकावे अशी स्वामीदेव तुम्हाला आज्ञा करत आहेत. जर तुम्ही या आज्ञेचे पालन केले तर स्वामीदेव तुमच्यावर आनंदित होऊन तुम्हाला ते सर्व काही प्रदान करतील ज्यासाठी तुम्ही खूप काही प्रयत्न करत आहात. त्या कार्यातले संघर्ष संपून जाऊन तुम्हाला तो आनंद मिळेल आणि तुमचे सुख काही पटीने वाढेल. जर तुम्ही स्वामी भक्त आहात आणि या संदेशाला मनपूर्वक श्रद्धापूर्वक ऐकत आहात तर हा संदेश स्वामींनी तुमच्यासाठीच दिला आहे. शेवटपर्यंत ऐकावा. स्वामी कृपा करतील, तुमच्या इच्छा पूर्ण करतील यावर विश्वास ठेवा. मी भाग्यशाली आहे. मी देवाचा कृपा पात्र आहे. माझ्याकडे ते सर्व आहे ज्यात मी आनंदी आणि खूप काही भरभराट प्राप्त केली आहे. ही प्रार्थना देवापुढे करा. मीच्या जागी स्वतःचे नाव वापरा आणि ही प्रार्थना देवापुढे दिवसातून 2 वेळा किंवा 1 वेळा तुम्हाला जमेल त्या वेळेस रात्री किंवा सकाळी करा आणि नक्कीच याचे अद्भुत आणि रहस्यमय आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा. जर तुम्ही ही प्रार्थना स्वामीजवळ केलीत तर तुमचे अनेक संकटे दूर होताना तुम्ही पाहाल. तुमच्या जीवनात ती भरभराट, ते सुख, ती संपन्नता तुम्ही आकर्षित कराल. कारण देव, परमेश्वर आणि हे संपूर्ण ब्रह्मांड तुम्हाला मदत करायला तयार आहे. जर तुम्ही ती स्वीकारण्यासाठी सज्ज असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामीची दिव्य शक्ती मला हवी आहे असे टाईप करा. स्वामी आज तुमच्या पुढे प्रगट झाले आहेत. तुम्ही मनातील इच्छा सांगा, ते सर्व काही भगवंत परमेश्वर पूर्ण करतील यावर संपूर्ण विश्वास ठेवा. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळ देणारा आहे. तुमच्या इच्छा पूर्ण करणारा आहे.
जर तुम्हाला ज्या ठिकाणी अडल्यासारखे वाटत आहे, थांबल्यासारखे वाटत आहे, तर देवाचे आशीर्वाद येऊन तुमचे ते कार्य पुढे सरकेल. तुम्हाला त्या जागी बोलावल्या जाईल आणि तुम्हाला ते आनंद देखील प्राप्त होतील. विश्वास ठेवा, देवाचे निरंतर कार्य तुमच्यासाठी सतत आणि अखंडरित्या सुरू आहे. स्वामी म्हणतात, बाळा, विश्वास ठेव. आजचा दिवस तुझ्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी शुभ दिवस आहे. अत्यंत पुण्य प्राप्त होणारा आणि तुमच्या भाग्यात तो चमत्कार करणारा दिवस आहे. तुम्ही जी काही प्रार्थना माझ्याकडे विनंतीपूर्वक निवेदित केली आहे ती पूर्ण होण्याचा काळ आता काही जास्त दूर नाही. बाळा, कुठल्या स्वरूपात माझी कृपा तुला प्राप्त होईल आणि ते संकेत देखील प्राप्त होतील, हे जर तू लक्षपूर्वक ऐकलेस तर तुझ्या जीवनात ते खूप काही परिवर्तन घडून येईल. देव म्हणतात, बाळा, माझ्या आशीर्वादांवर आणि माझ्या दिव्य स्वरूपावर विश्वास ठेव. मी कुठल्या ना कुठल्या रूपात दर्शवणार आणि तुझ्यापर्यंत येणार. विश्वास ठेव की माझी कृपादृष्टी निरंतर माझ्या भक्तांवर आहे आणि माझी कृपादृष्टी त्याचे कल्याण करत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, अनुभव येतील. या संदेशाला संपूर्ण ऐक आणि तुझ्या प्रियजनांपर्यंत याला पाठवण्याचा एक प्रयत्न कर. या संदेशाला लाईक कर. तुम्ही भाग्यवंत आणि पुण्यवंत ठराल. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा माझे संदेश येतात आणि तू मनपूर्वक या संदेशांना श्रद्धापूर्वक ऐकतोस तेव्हा नवनवीन चमत्कार आणि अद्भुत आशीर्वाद तुझ्या दिशेने येऊ लागतात. स्वामी म्हणतात, बाळा, तुला पुढील काळात आरोग्य, आनंद आणि काळजीमुक्त करणारे आशीर्वाद प्राप्त होत आहेत. मनात संदेह घेऊ नको, कारण हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर ते तुझ्या दिशेने चमत्कार घडू लागतील. तेव्हा देवाची आज्ञा मानून या संदेशाला टाळून पुढे जाऊ नकोस. जर तू याला टाळण्याचा प्रयत्न केलास तर तू माझे अनेक येणारे आशीर्वाद हरवून बसशील. तेव्हा शेवटपर्यंत ऐक, तुझ्यातून ते नकारात्मक ऊर्जा कायमच्या दूर निघून जाण्यासाठी मी तुला हे संदेश देत आहे. तुझ्या मागची पनवती कायमची निघून जाणार आहे. विश्वास ठेव, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहे. विश्वास ठेवा, तुमच्या मनातील भीती, ते क्लेश संपून जाण्यासाठी मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यात, जीवनात सुखद परिवर्तन, आनंदी क्षण येण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात ते देव सर्व काही तुमच्या दिशेने घडवून आणू लागतील. तुम्ही फक्त हा संदेश ऐका आणि संपूर्ण विश्वास ठेवा. तेव्हा शेवटपर्यंत हा संदेश तुझे जीवन उज्ज्वल व्हावे, तुझे भविष्य खूप काही सुखद व्हावे यासाठी देव कार्य करत आहे. माझी ऊर्जा तुला सतत प्राप्त होऊन तुझे जीवन समृद्ध बनेल. पुढील आठवड्यात आनंदी होण्यासाठी सज्ज व्हा, कारण अशा काही गोष्टी आता इथून पुढे तुमच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवून आणणार आहेत, ज्यामुळे तुमचे जीवन सुखद आणि खूप काही आनंदी होणार आहे. तुम्ही फक्त काळजी करत राहू नका, कारण तुम्हाला या काळजीतून मुक्त करणारे हे परमपवित्र संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येत आहेत तेव्हा विश्वास ठेवा की देवाचे कार्य तुमच्यासाठी सतत सुरू आहे. जो कोणी स्वामींचे, भगवंताचे हे संदेश मनपूर्वक स्वीकार करत आहे त्याला काळजी करण्याची काही गरज नाही. त्याच्यासाठी मोठ्या आनंदाची बातमी येत आहे. तो जिथे जाईल त्याला तिथे मोठ्या यशाची हमी येत आहे, कारण देव त्याच्या पाठीशी उभे आहेत सतत आणि सतत. स्वामी म्हणतात, बाळा, तिथून पुढे काही काळात तुम्ही ते देखील प्राप्त कराल ज्याची कधी तुम्ही अपेक्षा किंवा आशा देखील ठेवले नव्हते. पण देवाचे निरंतर येणारे आशीर्वाद आणि तुमचे केलेले चांगले कर्म तुम्हाला ते आशीर्वाद चमत्कारांच्या रूपात प्राप्त होणार आहे. आशा कधीही सोडू नका, कारण मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. जेव्हा देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे, देवाची अनंत ऊर्जा तुमच्यापर्यंत येऊन तुमचे ते अर्धवट राहिलेले कार्य देखील पूर्ण होणार आहे. विश्वास ठेवा, सर्व काही निरंतर सुखद अनुभव देणारे आहे. तुमच्यासाठी ते आशीर्वाद आणि देवांचे हे आशीर्वाद रूपी संदेश येत आहे. यात आनंदी राहा, कारण तुमचे जीवन परिवर्तित होत आहे. तुमच्या सर्व काही आपदा, दुःख दूर करणारे आशीर्वाद तुम्ही स्वामीकडून प्राप्त करत आहात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला उशीर करू नका. देवाची प्रत्येक क्षणाला तुम्हाला साथ आहे. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे आणि जेव्हा प्रत्यक्ष परमेश्वर देव तुम्हाला मदत करायला तयार असताना तुम्हाला कुठेही थांबण्याची आवश्यकता नाही, कुठलीही घाबरण्याची आवश्यकता नाही. तुमचे कार्य पूर्ण होईल यात शंका घेऊ नका. देव तुम्हाला साथ देत आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला अडलेले वाटते तिथे तिथे देव तुम्हाला मदत करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या रूपात येत आहेत. विश्वास ठेवा, तुमचे सर्व काही चांगलेच होणार आहे. देवांची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि शैक्षणिक प्रगती होण्याचे काहीतरी मार्ग तुम्हाला दिसून येतील, ज्या मार्गावर तुम्ही सहजगत्या पुढे जाल. स्वामी देव तुमच्या सर्व काही आशीर्वादांसाठी तुम्हाला पुढे जा असे म्हणू इच्छितात. जर तुम्ही पुढे जात असाल तर माझा देव महान असे लिहून जा, कारण जेव्हा देवांची कृपा होते तेव्हा प्रत्येक गोष्ट शक्य होते. जी गोष्ट आज तुम्हाला अशक्य वाटत आहे ती देखील पुढील काळात शक्य होईल. विश्वास ठेवा, देवाचे कार्य अनंत आहे, अफाट आहे. देवाची ऊर्जा सतत तुमच्या दिशेने प्रवाहित होत आहे. त्या ऊर्जेत येण्यासाठी तुम्ही फक्त मनपूर्वक देवावर विश्वास ठेवा आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हा मंत्र जप करत राहा. देव तुमचे कल्याण करोत, तुमच्या इच्छा पूर्ण करोत, तुमच्या कुटुंबाला सुख, समृद्धी आणि प्रगती देवोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree swamisamarth, जय जय स्वामी समर्थ. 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 Shree swamisamarth, जय जय स्वामी समर्थ.